कशी खेळते बघा बॉल. आज आंघोळ केली ना, मस्ती चढलेली आहे. किती मस्ती चढली बघा जिमीला. कशी खेळते आज, किती फ्रेश फ्रेश वाटतं जिमीला. आज किती खुश झाली जिमी. आज जिमी किती खुश झाली आहे. आंघोळ केली तर मोकळं मोकळं वाटतं जिमीला आता. किती ओरडते, किती ओरडते, किती ओरडते बाबा बाबा, किती जोश आलाय, किती खतरनाक खेळणं चाललंय. जिमीचा बॉल असेल ना तर तिला कुणाचीच गरज लागत नाही खेळायला. जिमी, जिमी बॉल कुठे आहे? जिमी, जिमी बॉल धर. कुठे गेली जिमी? पाणी प्यायचं जिमीला? पाणी देऊ? पाणी देऊ जिमीला? पाणी देऊ? जिमीचं भांड कुठे आहे जिमी? जिमीचं भांड कुठे आहे? ये चल, मी पाणी देते हा जिमीला. एकच मिनिट हा जिमी, पाणी देते हा जिमीला. पाणी देते थांब. जिमीला पाणी देऊ? हे घे. कशी पाणी पिते खेळून खेळून किती चांग लागली जिमी. कशी पाणी पिते बघा. किती खेळली उड्या मारून मारून, एवढे पाणी प्यायचंय तुला. जिमी मोठी झाली आता जिमी भरपूर. एवढी खेळली उड्या मारून मारून आणि पाणी पिते. चल बॉल खेळायला चल. बॉल कुठे आहे? चल चल जिमी, बॉल कुठे आहे? जिमीचा बॉल कुठे आहे? जिमी कुठे बॉल? हे बघ इथं बॉल आहे, बघ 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 इथं बॉल आहे जिमी, बघ जिमी, बघ बॉल. Jimmy ball.
जिमी, बॉल कुठे आहे? जिमी, बॉल कुठे? जिमी, खेळायला बॉल खेळ. घे बॉल. बस झाला, नाही खेळायचं आता. जिमी, नाही खेळायचा, नाही खेळायचं जिमीला आता. बघा कशी झोपले. तिची ही फेवरेट जागा आहे. आता झोपणार ती. आता आंघोळ केली, खेळली, पाणी पिलं, आता झोपणार जिमी. जिमो, जिमो, जिमू काय खात? कुठे चालली जिमी? कुठे चालली जिमी? जिमी, आरशात बघ तू किती छान दिसते. जिमी, आरशात बघ तू किती छान दिसते. आरसा कुठे जिमी? जिमी कुठे चालली? कुठे चालली? काय वरती जिमी? काय वरती? ओ ओ, स्मार्ट दिसते जिमी आज. गेली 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 झोपायला. आली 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 आली. जिमी, जिमी आरशात बघा कशी बघते. ही नवीन स्टाईल शिकली आहे जिमी. आरशात बघते आणि बघते बघते कोण दिसतंय कोण नाही जिमीला. बसली खाली, मच्छर चावायला लागले. अरे अरे रे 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 रे. सोनू, सोनू, कुठे चालला सोनू? वा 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 वा. जिमू, बाय कर, बाय जिमी, बाय.